सकाई समाचार आठ पानी आप वेगवान बारम्या पहाड़ी आप समाचार या यूट्यूब चैनल ग्राम पंचायत सांगली जिल्ह्यातील त्र्याऐंशी ग्रामपंचायतीसाठी रविवारी दिनांक पाच रोजी मतदान होत असून त्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज आहे सरपंच पदांसाठी दोनशे अठरा तर सदस्य पदांसाठी एक हजार पाचशे बारा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांचे भवितव्य ठरणार आहे ग्रामपंचायतीत सत्ता आणण्यासाठी स्थानिक नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे सकाळी साडेसात ते साडेपाच वेळेत जिल्ह्यातील तीनशे पासष्ट मतदान केंद्रावर एक लाख सत्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याण्णव मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत मतदान केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवला आहे जिल्ह्यातील चौऱ्याण्णव ग्रामपंचायतींपैकी तेरा ग्रामपंचायतीचे सरपंच बिनविरोध असून अकरा ग्रामपंचायती बिनविरोध झाल्या आहेत पूर्णतः बिनविरोध झालेल्या ग्रामपंचायतीचे सरपंच वगळून उर्वरित त्र्याऐंशी ग्रामपंचायतींसाठी मतदान होत आहे सरपंच पदासाठी ऐंशी आणि एक पोटनिवडणूक अशा एक्क्याऐंशी जागांसाठी दोनशे अठरा उमेदवार तर सदस्य पदाच्या सहाशे त्रेसष्ट जागांसाठी एक हजार पाचशे बारा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत या ग्रामपंचायतीसाठी रविवारी दिनांक पाच रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान होणार असल्याने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे मतदान केंद्रावर कर्मचारी आणि ईव्हीएम मशीन पाठविण्यासाठी दिवसभर धावपळ सुरू होती निवडणूक असलेल्या गावांमध्ये सायंकाळी कर्मचाऱ्यांसह सा मतदान यंत्र दाखल झाली अकरा ग्रामपंचायती संवेदनशील घोषित मिरज तालुक्यातील हरिपूर नांद्रे व जानराववाडी कवठे महांकाळ तालुक्यातील ढालगाव मळणगाव कोकळे व वा पुलूस तालुक्यातील कुंडल आणि आमनापूर ही गावे संवेदनशील म्हणून घोषित केली आहे स्थानिक नेत्यांची प्रतिष्ठा पणाला ग्रामपंचायतीसाठी प्रत्यक्षात प्रचार थांबला असला तरी मतदानासाठी शनिवारी शेवटची रात्र असल्याने कार्यकर्ते मतदार मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होते ग्रामपंचायतीवर वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी विविध राजकीय पक्ष व पदाधिकाऱ्यांनी कंबर कसली आहे ग्रामपंचायतींना मोठा निधी मिळत असल्याने या ग्रामपंचायती आर्थिकदृष्ट्या सक्षम म्हणून ओळखल्या जातात ग्रामपंचायतीची सत्ता ताब्यात घेण्यासाठी विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्याकडून डावपे चाकले आहेत येथे काट्याची लढत कुंडल हरिपूर नांद्रे तांबवे शिरटे कारंदवाडी ढालगाव दुधेभावी बांबवडे वाकुर्डी बुद्रुक नेलकरंजी शाळशिंगे बिळूर आमनापूर मिटकी करगणी निंबवडे या ग्रामपंचायतीसाठी काट्याची लढत होत आहे थेट सरपंच पदासाठी निवडणूक होत असल्याने चांगलीच रस्सीखेच सुरू आहे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची रंगीत तालीम राहणार असल्याचे चित्र आहे नव खरेदीचे स्वप्न होईल साकार प्रत्येक खरेदी होईल दमदार कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार करा ऑफर मर्यादित कालावधी साठी उपलब्ध तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनम ने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे ऑल्टो एस्प्रेसो हजार स्टॉक तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माई व वा वार्षिक हप्त्याची हो सोय तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेस सी फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे खुशखबर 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 मारुती सुजुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका बक्षिसांची बरसात जिंका लाखोंची हमकाज बक्षिसे दसरा ऑफर महोत्सव शेतकरी सोसायटी सभासद शिक्षक डॉक्टर पोलीस सह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत आठ पाडी संपर्क किरण पवार मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एक्कावन्न शहात्तर तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आठ पाडी सांगली रोड बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखे जवळ आठ पाडी सांगली जिल्ह्यातील सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शोरूम आठ पाडी मारुती सुझुकी ड्रायव्हिंग स्कूल आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची स्कूल, स्कूल एडिशन एडिशन साथी साथी संपर्क रोहित पाटील पाटी, पाटी, मोबाईल नंबर आहे, आहे अठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ जिल्हा क्रीडा संकुल समोर भोकरे कॉलेज जवळ मिरज सांगली रोड मिरज चला तर मग आजच ऍडमिशन करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा त्रेचाळीस वर्षांचा अनुभव त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आठ पाडी शहरात दाखल उपलब्ध सुविधा मोतीबिंदू उपचार पडद्याचे उपचार बुबुळाचे उपचार नेत्र व्यंगोपचार लासूरच्या शस्त्रक्रिया चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया काचबिंदू उपचार कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक आळशी डोळा व तिरपळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्यावत ड्राय आय ट्रीटमेंट शैक्षणिक संस्था ऍस्ट्रोमेट्री कॉलेज ऑफ थॅलोमोलॉजी कॅशलेस सुविधा आय बँक हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया कॅशलेस सुविधा उपलब्ध अनुभवी नेत्रतज्ज्ञ पत्ता आहे पहिला मजला बाळकृष्ण हाईट्स एच डी एफ सी बँक जवळ सिव्हिल कोर्ट रोड आठपाडी मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव वीस डबल झिरो दहा डबल झिरो तर आजच संपर्क करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय <suck> सलीम गॅरेज अँड पेंटिंग आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील पत्ता आहे जुना बुधगाव रोड वसोबा मंदिर च्या मागे सांगली संपर्क सलीम बेळगावकर मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स सर्व कंपनीचे कलर्स, सिमेंट वीट व वा बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल पत्ता एस टी स्टँड समोर आठ पाडी रोड करगणी संपर्क आबासाहेब कुकळे मोबाईल नंबर आहे बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र उपलब्ध सुविधा बचत खाते उघडणे बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोप्रायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस पत्ता महात्मा फुले चौक पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स आठ पाडी जिल्हा सांगली सर्व सुविधा विनामूल्य आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेट मध्ये वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना आकर्षक 3D व इंटेरियर डिझाईन गृह कर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना भूकंपरोधक आर सी सी डिझाईन शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आठ पाडी या भानुदास ओपट पाटील मोबाईल नंबर आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा चला तर मग आजच संपर्क शाकाहारी मस्त मांसाहारी गावरान चिकन अनलिमिटेड थाळी जत्रा मटन थाळी भारतीय बैठक व्यवस्था गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था बर्थडे पार्टीसाठी खास सोय पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील परमिट रूम व हियर बार ची स्वतंत्र व्यवस्था रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट पत्ता पेट्रोल पंपा पासून दोनशे मीटर अंतरावर भिव गा खासगाव रोड घेऊ गा मोबाईल नंबर अठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस अठ्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस मोरिया स्टील एंड फर्निचर मोरिया स्टील एंड फर्निचर लग्नासाठी ड्रेसिंग टेबल डिझायनर बेड शोकेस सोफा व घरगुती उपयुक्त फर्निचर भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताक मोरिया स्टील एंड फर्निचर प्रोप्रायटर अमोल मिसा मोबाईल नंबर 89